देवांशने मारली Shamika ला मिठी, Sai ला होणार का गैरसमज? tujhi majhi jamli jodi मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. सई आणि देवांशच्या नात्यात Shamikaची एंट्री झालेली आहे आणि त्यामुळे आता दोघांच्या नात्यात दुरावा, गैरसमज होताना आपल्याला दिसू शकतो. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की सईच्या रूममध्ये शमिका तिच्यासारखी साडी घालून तिच्यासारखी पाठमोरी उभी राहते आणि तितक्यात एंट्री होते रूममध्ये देवांशची. देवांश Sai ला एकटं बघतो आणि जाऊन तिला घट्ट मिठी मारतो आणि हॅलो असं म्हणतो. पण तितक्यात त्याची नजर पडते आणि शमिका सुद्धा मागे वळते, तर देवांशला कळतं की ती त्याची सई नसून शमिका आहे. दोघेही शॉक्ड असतात. पण देवांशच्या ह्याच प्रेमाचा फायदा घेताना शमिका दिसते. Shamikaला तो मिठी मारलेली सोडणार की तितक्यातच रूममध्ये एंट्री होते सईची आणि सई शमिका आणि देवांशला जवळ बघते. त्यामुळे सई सुद्धा हैराण आहे आणि ती देवांशला जोरात हाक मारते. Saiला मागे बघून देवांश सुद्धा हैराण झालेला आहे. तर सध्या तरी Shamikaमुळे सई आणि देवांशच्या नात्यात गैरसमजाची ठिणगी पडू शकते. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की देवांश सईची समजूत कशी काढणार आणि त्यांचं नातं आणखी घट्ट होणार की नात्यात दुरावा येणार, हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.